आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक शहर गुंडाविरोधी पथकाच्या पोलीस अंमलदारांनी 21 जून 2025 रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीवरून 30,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्टल व जिवंत कारतूससह आकाश चंद्रकांत काळे, वय 28, राहणार हिरावाडी, त्रिकोणी बंगल्याजवळ, पंचवटी, नाशिक या शिताफीने ताब्यात घेत पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मंगल गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, रुचिका जाधव, सुनीता कवडे आदींनी केली. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.